हा हा असंच या रस्ता आहे इकडं चांगलं. ये पटकन इकडं ये लवकर. आंबाड्याची भाजी घेवली का आम्ही. कोणतं गाव हे? शिवणखेडच्या वावरात. चल चल लवकर ये. माझं व्हिडिओ धर दोन्ही ह्याच्यानं पकड ये ना ग. छान आहे ठेसाला छान होती. ये की बघा आम्ही पण कुठं आल्या बघा आता शिवणखेड. धर हा पण धर. घे तू छान मस्त ठेसाला भारी लागते त्याचा.
हम्म. कुक विथ मधुबाला घेऊन आली बघा आता. कोणता आहे का आंबाडा?
आंबाड्याची भाजी होई म्हणजे याचा ठेसा छान लागते ग. काटे बिटे शिरतील.
मित्रांनो बघा हे असते आंबाडा, ह्याला फुलं आज असतात.
बघा आम्ही ना इकडे शिवणखेडच्या गावा याला आलो आम्ही. भैयाला म्हणजे कावीळ झालं ना थोडं सुमितला आमच्या, म्हणून आम्ही इकडं आले. इकडे म्हणजे का आंबाड्याची भाजी दिसते मस्त आहे बरं ग. त्याच्यामुळे मी भाजी घेते बघा आंबाड्याची अशी. त्याला ठेसा लई छान लागते. मा इकडे इकडे छान आहे.
बघायला का भारी आहे तुरीची शेंगा यार. Shit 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 shit. दिवाळीपर्यंत झाला शेंगा. फुलं थोडं आले इथे.
काय दाखव ना आंबाडा छान. त्याचा ठेसा लई छान लागते उलट.
मला वन आंबड बिंबडा.
बोंडा बोंडाचा.
हम्म, बोंडा बोंडा भाजी.
तिकडे बघ रे, हास इकडे हास थांबलेंड.
मित्रांनो लाईक करा.
हा तिकडे तिच्यापाशी चाल.
काळे मुंगच होते त्याच्यावर. थंबलेट घ्या आमचा, थंबलेट घ्या काही बी घ्या आता.
हा इकडे बघ ग.
ही शेंगा घेऊ का नको ग?
हो का?
इकडे बघ रे.
आ
अ ही शेंगा
ते सोयाबीन आहे का करते?
हे कोणतं झाड आहे ग? हे फुल
आंबाडा हा त्याचं फुल होते.
मग का बघायचं बसलं घे म्हणलं येडा आम्हाला घेऊन पण दे ना.
बघा आभाळ.
किती पुढे छान आहे ते बघ. कुठे चल पुढे चल. किती घ्या वाटलं की नाही? आम्ही काही नाही ते.
तिकडे भेटत नाही काय पण.
हम्म.
वास गंध शेअर.
या फुल या.
सुमित बघा
किती कवळे छान आहे तिथे मस्त बघ.
या आता सगळी कवळीच आहे.
सोयाबीन ते ये ये.
छान
आई या दिवस नाही या.
चला रे.
या बरं.
हं, चला की मी आले, चला.
आले.
आणखीन हाय थोडं थांब.
हा, एका पुरा निवडता इथे.
या त्या मालकाला काही बी नको.
चल.
नाही, भरले की
या या.
कोकीत मधुबाला बघा किती नेली.
हे का आंबाड्याची भाजीचा ठेचा करायचा आहे आणि काही पुण्याला न्यायचं, काही इथं करायचं. अशी आहे का आंबाडा दिसली का?
इकडं बघा हास.
हं, चला आता चल दे.
येऊ लागलो येऊ लागले. ओ my God.
गावरान आंबाडा छान लागतो.
मधु मधु हे कशाला आणलास तो?
मला खायचं.
या पटपण्या खाती.
पकड नाही.
आय गाडी आली इकडे मोठी.